पुण्यात कल्याणीनगर भागात पोर्श कारनं झालेल्या अपघातात दोघांचा जीव गेला. बेदरकारपणे चालवलेल्या या गाडीनं दुचाकीला भीषण धडक दिली आणि अनिश आणि अश्विनी या दोघांचा जागीच मृत्यू झाला. बांधकाम व्यावसायिकाचा मुलगा या प्रकरणी पोलिसांच्या ताब्यात होता, पण आरोपी मुलगा अल्पवयीन असल्यानं त्याच्यावर काय कारवाई होणार हे अजून स्पष्ट नाही. पण याबाबत मोटर वाहन कायद्यात शिक्षेची काय तरतूद आहे, अल्पवयीन मुलांना गाडी देणं किती धोकादायक आहे हे या व्हिडिओत पाहणार आहोत. सोबत कोणत्या घटनेवरून या कायद्यात काय दुरुस्ती झाली तेही जाणून घेऊयात. नमस्कार, मी स्वाती पाटील, तुम्ही पाहताय Lokmat.com. पुण्यात विशाल अग्रवाल या बांधकाम व्यावसायिकाच्या अल्पवयीन मुलानं पोर्श कारनं धडक देत दोघांचा जीव घेतला. त्यानंतर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. त्याच्यावर कोणता गुन्हा दाखल झालाय आणि त्याचं कारण काय आहे ते पाहूया. हा आरोपी मुलगा अल्पवयीन असताना दारू पितो हे माहीत असतानाही आणि त्याच्याकडे गाडी चालवण्याचा परवाना नसतानाही या मुलाला चालवायला कार दिली गेली, पार्टीला परवानगी दिली गेली असे आरोप मुलाच्या वडिलांवर ठेवण्यात आलेत. तर या मुलावर कलम 304 अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आलाय. 2019 मध्ये मोटर वाहन कायद्यात दुरुस्ती करण्यात आली आहे. त्यामुळं अल्पवयीन आरोपींच्या शिक्षेत एक वेगळी तरतूद करण्यात आली आहे. त्यात अल्पवयीन आरोपीचे आई-वडील, पालक किंवा गाडीचे मालक यांच्यावरही गुन्हे दाखल होऊन शिक्षेची तरतूद आहे. मोटर वाहन कायदा कलम 199 अ नुसार जर अल्पवयीन आरोपी कुठलाही गुन्हा करतो तर अशा वेळी त्या प्रकरणी आई-वडील, गाडीचे मालक किंवा मुलाचे पालकत्व घेणाऱ्याला दोषी मानलं जाईल. अल्पवयीन मुलाला गाडी द्यायला आई-वडिलांची सहमती होती असं मानलं जाईल. या प्रकरणात जर दोष सिद्ध झाला तर आरोपीला 3 वर्ष कैद आणि 25,000 दंड अशी शिक्षेची तरतूद आहे. इतकंच नाही तर स्वतःला निर्दोष सिद्ध करण्याची जबाबदारी आई-वडील, पालक किंवा गाडीचे मालक यांच्यावर असणार आहे. अल्पवयीन मुलानं जो अपघात केला त्याबाबत कुठलीही कल्पना नाही किंवा त्याला रोखण्याचा प्रयत्न केला हे कोर्टासमोर सिद्ध करावं लागेल. त्यानुसार पुढची शिक्षेची तरतूद असणार आहे. ज्या गाडीनं अल्पवयीन मुलानं अपघाताचा गुन्हा केला त्या गाडीचं रजिस्ट्रेशन पुढच्या 1 वर्षासाठी रद्द करण्यात येतं. सोबतच मुलगा 25 वर्षांचा होईपर्यंत आरोपीला ड्रायव्हिंग लायसन्स देण्यात येत नाही. अल्पवयीन आरोपी विरोधात कठोर कारवाई होऊ शकत नाही. पुणे अपघात प्रकरणात दोघांचा जीव घेणाऱ्या आरोपी मुलावर वयस्क म्हणून खटला चालवण्याची मागणी करण्यात येते. यामागं दिल्ली निर्भया प्रकरणाचा दाखला घ्यावा लागेल, कारण डिसेंबर 2012 मध्ये दिल्ली निर्भया प्रकरणी कायद्यात तसे बदल केले गेले. त्यात जर 16 वर्ष किंवा त्याहून अधिक वय असलेल्या आरोपीनं जर क्रूर गुन्हा केला असेल तर त्याला वयस्क म्हणून वागणूक द्यावी अशी तरतूद आहे. अशा वेळी जर अल्पवयीन म्हणून खटला चालवला गेला तर आरोपीला 3 वर्ष सुधारगृहात पाठवलं जाईल, पण जर तोच खटला वयस्क म्हणून चालवला गेला तर त्याला जेलमध्ये पाठवलं जाईल. कायद्याप्रमाणे अल्पवयीन आरोपी 21 वर्षांचा होईतोवर सुधारगृहात ठेवून नंतर जेलमध्ये टाकण्यात येतं. आता पुणे अपघात प्रकरणात लोकांचा रोष आहे, दोघांचे जीव गेलेत, त्यामुळं अल्पवयीन आरोपीसह पालकांवर काय गुन्हे दाखल होत आहेत आणि कायदा काय शिक्षा सुनावतो हे पाहणं महत्त्वाचं असेल. याबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.